नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज मी इथं साजुक तुप बनवलेलं आहे. तर उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला आपलं लोणी जे आहे ते वितळतं किंवा पातळ होतं. तर यासाठी मी काय काय काळजी घेते हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हा माझा दह्याचा डब्बा आहे. आठ दिवसाची जी काही मलाई निघते दुधावरची ती मी या डब्यामध्ये विरजण घालून ठेवलेली असते. तर दररोज यामध्ये मी आपली साय काढते दुधावरची आणि एक चार ते पाच हा डब्बा चार ते पाच तास हा डब्बा मी बाहेर ठेवते आणि त्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवून देते, जास्त दही आंबट होऊ नये म्हणून. तर या भांड्यामध्ये आता आपल्याला तुप बनवायचं आहे. तर याच भांड्यामध्ये मी ताकही बनवते आणि याच भांड्यामध्ये मी तूपही बनवते. ते कसं ते मी पुढे तुम्हाला आज दाखवते. तर या भांड्यामध्ये जे आपलं मलाईचं दही होतं ते पूर्ण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण याचा आपल्याला आता ताक बनवायचं आहे आणि लोणी काढायचं आहे. तर मी काय काय उन्हाळ्यामध्ये काळजी घेते ते मी आता तुम्हाला दाखवत आहे. तर खूप जास्त हाताचा वापर करायचा नाही आहे, हाताच्या गरमीनेही आपलं जे लोणी असतं ते वितळतं, त्यामुळे जास्तीत जास्त आपण हाताचा वापर करायचा नाही आहे. तर इथं आता आपलं जे दही होतं ते मी भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर रवीच्या मदतीने याला फक्त आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त लो जे आपलं ताक आहे किंवा दही आहे त्याला घुसळत बसायची गरज नाही. फक्त एक ते दोन मिनिट रवीच्या मदतीने आपल्याला हे जे दही आहे ते अशा पद्धतीने फोडून घ्यायचं आहे आणि पूर्ण असं मिक्स करायचं आहे. तर उन्हाळ्यामध्ये कधीही तुम्ही जर लोणी किंवा तूप बनवत असाल तर ते सकाळच्या वेळेस बनवा, कारण नंतर उष्णता वाढायला लागते, त्यामुळेही आपलं जे लोणी असतं ते पिघळतं. तर पाहू शकता एक ते दोन मिनिटांमध्ये आपलं जे दही होतं ते पूर्ण असं फोडून घेऊन मी हे मिक्स केलेलं आहे. तर हे हे असं रवाळ झालेलं आहे, म्हणजे यामध्ये आता जे आपला लोण्याचा जे कण आहे ते बनायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये आता मी पाणी घालते. तर पाणी घालते वेळेला कधीही माठातलं पाणी घ्या थंड किंवा फ्रीजमधल्या पाण्याचा वापर करा. मी इथे फ्रीजमधलं पाणी घातलेलं आहे. तर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे थंड आणि हे एक मिनिट आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्याने जे आपलं तूप आहे सॉरी जे लोणी आहे ते ताकापासून वेगळं व्हायला सुरुवात होते. तर हलकंसं असं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनिट हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. लगेच यामधलं जे लोणी आहे ते आपल्याला काढायचं नाहीये. तर कशामुळे, तर हे व्यवस्थित आपल्याला लोणी जे आहे ते सेट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे लोणी जे आहे ते ताकापासून वेगळं करायचं आहे. तर लोणी आपलं मस्त असं आलेलं आहे. तर एक दोन मिनिट आपण हे असंच ठेवून देऊयात आणि एक दोन तीन मिनिटांनंतर यामधून आता आपल्याला जे लोणी आणि ताक आहे ते वेगळं वेगळं करायचं आहे. तर मी अगोदरच सांगितलेलं आहे की हाताचा वापरही आपण कमी करायचा आहे, हाताचा स्पर्श याला जास्त होऊ द्यायचा नाहीये.
तर मी इथं काय करते, रवीच्या मदतीनेच हे जे लोणी आहे आपलं ते असं थोडं एका बाजूला मी काढून घेते किंवा सरकवून घेते आणि जे ताक आहे ते आता या भांड्यातून आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. तर हे लोणी एका बाजूला करून झाल्याच्या नंतर दुसरं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जे ताक आहे आपलं ते ओतून घ्यायचं आहे बाजूला काढून. तर लो सॉरी ताक बा ओतते वेळेलाही थोडंसं यामध्ये लोणी जे आहे ते येतच, तर हरकत नाही, पूर्णपणे लोणी आपलं मागे जाणार नाही. तर जेवढं पडू द्याय पडतंय तेवढं पडू द्यायचं, हरकत नाही, नंतर ते आपण काढून घ्यायचं आहे. पण जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की लोणी जे आहे ते या तुपाच्या भांड्यामध्येच पाठीमागेच राहावं, खाली येऊ नये. तर पाहू शकता अशा पद्धतीने आरामात हे जे ताक आहे आपल्याला ते या भांड्यातून वेगळं करून घ्यायचं आहे आणि जे ताक आपलं शिल्लक राहते तेही आपल्याला व्यवस्थित निथळून काढून घ्यायचं आहे. तर सर्व ताक जे आहे ते काढून घ्यायचे. जास्तीत जास्त ताक जे आहे ते लोण्यापासून वेगळं करायचा प्रयत्न करायचा आहे, यामुळे पुढे आपला तूप बनवण्याचाही वेळ वाचतो. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपलं लोणी जे आहे ते वेगळं झालेलं आहे. तर ताकामध्ये लोणी आलेलं आहे ते आपल्याला हाताने काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हातही आपला खूप जास्त घाण होत नाही. तर ताकातलं आपलं लोणी आहे ते वेगळं झालेलं आहे. आता यामध्ये जे आपला रवी आहे तो रवी आपल्याला हाताने व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. तर रवी पुसून घ्यायच्या अगोदर असा थोडासा टॅप करायचा, म्हणजे जे त्याचं एक्स्ट्रा जे लोणी असतं तेही आपलं निघून जातं आणि जे राहिलेलं आहे ते हाताच्या मदतीने आपण अशा पद्धतीने साफ करून घ्यायचं आहे. आता हे आपलं मस्त असं लोणी एका बाजूला आलेलं आहे आणि जे आपलं ताक होतं ते एका बाजूला निघलेलं आहे. तर यामध्येही थोडंसं ताक शिल्लक आहे तेही आपल्याला निथळून व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तर इथं मी हे जे ताक आहे ते ताकाच्या भांड्यामध्ये ओतून घेते. तर पाहू शकता मस्त असा आपला लोण्याचा गोळा जो आहे तो तयार झालेला आहे. तर कधीही जे ज्या भांड्यामध्ये आपल्याला तूप करायचंय त्या भांड्यामध्येच ताक बनवायला घ्या. यामुळे काय होतं, जे एक्स्ट्रा जे असं लोणी चिटकलेलं असतं भांड्याला तेही आपल्याला तूप बनवण्यासाठी त्या भांड्यामध्येच येतं. जास्त त्याला मेहनत लागत नाही की लोणी वेगळं करायचंय आणि ताक वेगळं करायचंय हे करण्यासाठी आपल्याला जास्त मेहनत करावी लागत नाही. तर आता काय करायचंय, हे जे लोणी आहे ते आपल्याला कडवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं हे लोणी जे आहे ते गा गॅसवरती मीडियम फ्लेमवरती हे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कधीही तुम्ही जर तूप कडवत असाल तर जे तुमचं भांडं असेल ते आपल्या लोण्यापेक्षा तीन ते चार पटीने मोठं असावं. याचं कारण हे असतं की जेव्हा आपण तूप कडवतो तेव्हा ते उतू जातं, तर ते उतू जाऊन आपलं तूप जे आहे ते सांडू नये किंवा वेस्ट होऊ नये यासाठी जे आपलं भांडं असतं ते मोठ्या आकाराचं असावं. त्यामुळे काय होतं, हे जे आपण लोणी कडवतो तेव्हा ते कितीही उतू गेलं तरी ते भांड्यातून बाहेर जात नाही.
आणि जे आपलं तुप आहे ते आपल्या भांड्यामध्येच राहतं, आपलं तूपही वेस्ट जात नाही, कारण खूप खूप मेहनत केलेली असते आपण हे तुप जमा करण्यासाठी. आठ दिवसाची साय जमा करायची, त्यानंतर ताक करायचं, ही पण आपली मेहनतच असते. मग आपलं तुप जे आहे ते उतू जाऊ नये यासाठी प्रयत्न करायचा आहे कधीही की मोठ्या भांड्याचाच वापर करावा. यासाठी मी इथं जे पातेलं आहे तेही मोठ्या प्रमाणामध्येच वापर करते. तर इथं आपलं जे लोणी आहे ते अशा पद्धतीने मेल्ट होत चाललेलं आहे आणि हे आता छान असं उतू यायलेलं आहे. तर हे आपल्याला एक सहा ते सात मिनिट लागतील याला शिजायला, पूर्ण तुप आपलं तयार व्हायला. तर तेवढा वेळ हे आपल्याला छान असं उकळायला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पाहू शकता उतू येत आहे. तर हे छान असं कडू द्यायचं आहे, याला तुप कडवणं बोलतात. तर हे एक दोन तीन मिनिट हे जे लोणी आहे ते मेल्ट झाल्यावरती अशा पद्धतीने उतू येतं आणि नंतर हे हळूहळू शांत व्हायला लागतं किंवा खाली जायला लागतं. तर पाहू शकता आता याचा वर येण्याचा प्रवास बंद झालेला आहे आणि हळूहळू हे आता खाली चाललेलं आहे. म्हणजे यातलं पाण्याचं प्रमाण जे आहे ते आता कमी कमी होत चाललेलं आहे आणि जे तुपाचं प्रमाण आहे ते आता यामध्ये सुटायला लागलेलं आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला कधीही लोणी कडवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता हे दोन तीन मिनिट अगोदर याचे कडवून झालेले आहेत. आता एक दोन तीन मिनिट हे आणखीन मीडियम फ्लेमवरती हे असंच आपल्याला शिजू द्यायचं आहे. लक्ष ठेवायचं आहे तुप आपलं करपूही नये हेही लक्षात ठेवायचं आहे, कारण आपल्या तुपाला करपट वास येतो नंतर. तर पाहू शकता आता आपलं तुप जे आहे ते वेगळं दिसायला लागलेलं आहे आणि जे याची गेरी किंवा गेरू बोलतात, खालचा जो आंबट भा जो पदार्थ लागतो तो असा खाली शांत असा बसलेला आहे आपल्या भांड्याच्या बुडाशी. आणि जे आपलं तुप आहे ते छान असं आता कडलेलं आहे. तर एक वेळेला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचंय. तर पाहू शकता खालच्या तुपाच्या जे बुडाला जे आहे ते ब्राऊन असा कलर आलेला आला की समजायचं आपलं तुप जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून घे घेतल्याच्या नंतर हे लगेच आपल्याला गाळायचं नाही, तर एक दोन मिनिट हे आपल्याला शांत होऊ द्यायचंय. आपलं गरम तुप आहे ते थोडं हलकं थंड होऊ द्यायचंय आणि त्यानंतर आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर तुमचं जे भांडं असेल त्या भांड्यामध्ये तुम्ही जे तुप आहे तुमचं ते व्यवस्थित असं गाळून घ्या. तर अशा पद्धतीने हे आता मी गाळून घेत आहे आणि भांड्याला आणखीन तुप शिल्लक असतं तर तेही आपल्याला निथळून घ्यायचं आहे. एक दोन एक आपल्याला हे पाच ते सात मिनिट व्यवस्थित भांडं वाकडं करून ठेवून निथळून घ्यायचं आहे. ज्या पातेल्यामध्ये आपण तुप कडवलंय ते पातेलं आणि व्यवस्थित तुप गाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे तुप आहे ते मस्त असं तयार आहे. तर शंभर टक्के आपलं हे शुद्ध तुप आहे.
तर आता उन्हाळा आहे त्यामुळे हे लगेच आटत नाही किंवा आळून येत नाही. तर जेव्हा थंडीचे दिवस असतात त्यावेळेला हे मस्त असं रवाळ बनतं. तर हा ही माझी तुपाची किटली आहे, त्यामध्ये मी जे तूप निघतं माझं आठवड्याभराचं ते मी यामध्ये साठवून ठेवते. तर थोडंसं थंड झाल्यानंतर हे आपल्या तुपाच्या भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे. आणि याच प्रोसेसनी मी कधीही तूप बनवते किंवा ताक लोणी याच प्रोसेसनी बनवते. तर तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर नक्की कमेंट करा. का यामध्ये काही त्रुटी असतील तर त्याही सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.